नमस्कार स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. सतरा एप्रिल म्हणजेच बुधवारी रामनवमी आहे. बघा, या दिवशी प्रभू श्रीरामचंद्राचा जन्म झाल्यामुळे या दिवसाला खूप महत्त्वाचे स्थान देण्यात आले आहे. त्यामुळे मोठ्या उत्साहात देशभरात रामनवमीही साजरी केली जाते. खूप आनंदाने आणि प्रसन्न मनाने हा दिवस साजरा केला जातो. बघा, या दिवशी रामभक्त हे रामायण वाचन, स्तोत्र वाचन, रामजप करत असतात. पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून रामाची सेवा केली जाते. बघा, आपल्या घरामध्ये कोणतीही इडापिडा असेल किंवा बाधा झाली असेल किंवा कोणाची वाईट नजर पडली असेल तर रामनवमीच्या दिवशी आपल्याला एक प्रभावी उपाय करायचा आहे. तर हा कोणता प्रभावी उपाय आहे हे पाहण्याआधी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्रीराम लिहायला विसरू नका. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा आणि मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामी चरणी प्रार्थना करते. तर रामनवमीच्या दिवशी तुम्हाला एक प्रभावी उपाय करायचा आहे. यासाठी आपल्याला सकाळी लवकर उठायचे आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावर उठले तरी सुद्धा चालेल. ब्रह्ममुहूर्तावर केलेली सेवा ही अतिशय फलदायी ठरली जाते. बघा, आपल्याला सकाळी लवकर उठून पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून श्रीरामाची सेवा करायची आहे. बघा, या उपायासाठी आपल्याला लवकर सकाळी उठून दारावर आंब्याच्या पानाचे तोरण बांधायचे आहे. यासाठी आपल्याला अकरा आंब्याची पाने घ्यायची आहेत. त्याचप्रमाणे पांढऱ्या रंगाची फुले घ्यायची आहेत. पांढरा रंग हा शांततेचे प्रतीक मानले जाते, म्हणून आवर्जून पांढरी फुले आपल्याला घ्यायची आहेत. तर आपल्याला ही अकरा पाने स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर त्याने सुद्धा तुम्ही ही पाने स्वच्छ धुवून घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला ही पाने स्वच्छ पुसून घ्यायची आहेत आणि देवघरासमोर बसून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर यासाठी आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे किंवा तुम्ही कोणत्याही तेलाचा दिवा लावू शकता. त्यानंतर आपल्याला एक आंब्याचे पान घ्यायचे आहे आणि त्यावरती कुंकवाने श्रीराम असे लिहायचे आहे. बघा, ओल्या कुंकवाने आपल्याला राम असे नाव लिहायचे आहे. त्यानंतर एक एक करून सगळ्या पानावर आपल्याला श्रीराम असे लिहायचे आहे. बघा, त्यानंतर आपल्याला हे तोरण बनवायचे आहे आणि हे तोरण बनवण्यासाठी आपण प्रथम आंब्याचे पान घालायचे आहे. नंतर आपण जे सफेद फूल घेतले आहे ते फूल यामध्ये ओवायचे आहे आणि त्यावरती सुद्धा तुम्हाला हळदी कुंकू व्हायचे आहे. बघा, अशा प्रकारे आपल्याला अकरा आंब्याची पाने आणि अकरा सफेद फुलांचे तोरण बनवायचे आहे. बघा, आपण हे बनवलेले तोरण आपल्या मेन दरवाजावर लावायचे आहे. बघा, श्रीराम या शब्दामध्ये खूप मोठी ताकद आहे. तर या उपायाने आपल्या घरामध्ये कोणतीही इडापिडा झाली असेल, आजारपण असेल किंवा इतर बाधा झाली असेल, कोणाची वाईट नजर पडली असेल तर नक्कीच या उपायाने सर्व काही दूर होईल.
हा अतिशय सोपा आणि साधा आणि प्रभावी उपाय आहे. पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बघा, जर तुम्हालाही असे वाटत असेल की आपल्या घरामध्ये वाईट नजर पडली असेल किंवा घरामध्ये बाधा निर्माण झाली असेल किंवा आजारपण असेल तर नक्कीच तुम्ही रामनवमीच्या दिवशी हा उपाय करून पहा. ही सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.